निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हां, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
हा हा, खूप दिवसाचा आणि आज नेमका गुरुवारचा योग आला. खूप दिवस झालं मला शेअर करायचं.
<chuckles> हां.
तर हां,
कुठून बोलताय ताई?
मी पुण्यातून बोलते, फक्त मी नाव नाही सांगत माझं.
बरं, बरं, बरं. हो, हो, हो. काय अनुभव आला?
तर माझं म्हणजे आमची स्टोरी खूप मोठी आहे, पण मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते.
हां, हां, हां.
हा, आता माझं वय एज आहे सिक्स्टी फोरच्या अबाव.
अच्छा, अच्छा. हं, हं.
हां, तर मी म्हणजे लहानपणी म्हणजे आम्ही पा तीन बहिणी दोन भाऊ. वडील जरा कडक होते.
अच्छा. हं.
शाळेत म्हणजे तशी मी हुशार होते म्हणजे, पण माझं वडील जुन्या मताचे असल्यामुळे वडिलांनी त्यांच्या आईच्या किंवा भावाच्या खातीर त्यांनी माझं बारा
हं. हं. हां. काय?
भावाशी लग्न, त्यांच्या मामे भावाशी लग्न लावलं.
अय्या!
हो.
हां.
तर तो तो म्हणजे एक तर बिलकुल मला पसंत नव्हता. त्याचा दारूचा बिझनेस होता आणि आणि दिसायला एकदम थर्ड क्लास अशा मग व्यक्तीशी माझं त्यांनी बळजबरी, म्हणजे माझी इच्छा नसताना शेवटी त्यांनी आईच्या आणि भावाच्या इच्छेचं मान ठेवून त्यांनी माझं लग्न लावलं.
अरे, अरे! अरे! किती वर्षाच्या होत्या आणि तेव्हा तुम्ही?
आणि सतरा वर्षाची.
अरे, अरे, अरे! म्हणजे शिकू पण दिलं नाही हुशार असून.
नाही नाही. आणि मी दहावीला मॅडम शाळेत पहिली आले होती मेरे म्हणून.
बापरे! मग वडील अशिक्षित होते का?
अशिक्षित म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट होते मॅडम.
बघा तरी पण. तो काळच वेगळा होता खरं आहे.
हां. पण हां, मग ते लग्न झालं आणि मला म्हणजे मी वडिलांना म्हणायचे मला ती व्यक्ती सोडून मला दुसरं कुठे पण द्या की मला दाखवू पण नका, अशा अशा ठिकाणी द्या.
हां, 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 हां.
पण ते वडिलांनी काय ऐकलं नाही आणि तो माणसाचा दारूचा म्हणजे एक एक तर मला सुरुवातीपासून दारूची भयंकर चीड आणि त्या माण आणि त्या माणसाचा दारूचा बिझनेस होता.
हो, बरोबर. अरे बापरे!
म्हणायला टीचर होता पण हे नाही. आणि नंतर एक म्हणजे त्याच्या आईला त्याच्या तिच्या भावाची मुलगी करायची होती. पण हे हां, पण हे आमच्या वडिलांनी हे जमवल्यामुळं झाल्यामुळं ते काही केलं नाही.
अरे बापरे! हां. हं.
आणि एक मो मोजून काही मी एक ते दोन वेळेस त्यांच्या घरी मी गेले असेल किंवा मला नेलं.
हां. अच्छा, अच्छा. हां.
लग्न लागलं एकदा आणि त्याच्यानंतर एकदा दोनदा, ते पण आधी खेडेगावात गेले, तिथे मी आपली माझ्या ह्यांनी राहिले.
हां. हां.
पण म्हणजे मी सारखी त्या विचारात आजारी होते हे.
हां, हां, हां.
आणि नंतर काय झालं, त्या माणसांनी मला म्हणजे मला थोडंसं मी इतकी डिस्टर्ब झाले की मी ना कोणाशी बोलू शकत नव्हते ना मी काहीच नाही.
अरे!
आणि नंतर हां नंतर दोन चार महिन्यांनी त्या माणसाने माझ्या अंगावरचे सगळे दागिने काढून घेतले, कपडे काढून ठेवले बाजूला लपवून आणि मला डायरेक्ट माझ्या मावशीच्या घरी आणून सोडलं की मावशीला सांगितलं हिला बरं नाही आहे, तर हिचं हिला दवाखान्यात वगैरे दाखवा.
अरे! ओह! हां.
आईवडिलांकडे नाही सोडलं, डायरेक्ट मावशीच्या घरी सोडलं आणि तुम्ही हिच्या डोक्यावर थोडंसं हे झालेलं, डिस्टर्ब झालेली आहे, तर तुम्ही हिला थोडे दिवस राहू द्या, मी नंतर घ्यायला येतो, असं सांगून मला मावशीकडे सोडलं.
हां. अरे बापरे! हां.
मी मी आणि त्या ह्याच्यातच होते आणि सगळ्यांना माहीत होतं की असं, त्यामुळे मला कोणी काही. आणि नंतर मग मी थोडे दिवस तिथं राहून आई वडिलांकडे गेले.
हं.
मीनवाईल थोड्या दिवसांनी मला तिकडं परत नवऱ्याच्या घरी नेऊन सोडायचं ठरलं की त्या माणसाने त्याच्या मामाच्या मुलीशी जाऊन लग्न केलं.
हां. अरे बापरे!
हो.
अय्या!
आणि एक म्हणजे काय केलं की माझं वय अठरा वर्ष पूर्ण नव्हतं, त्यामुळे त्यांना तोपर्यंत काही करता आलं नाही. पण ज्या वेळेस माझं अठरा वर्ष पूर्ण झालं त्यावेळेस मला त्यांनी म्हणजे मी मनस्थिती माझी हे नव्हतीच, त्यांनी असं कशावर तरी काहीतरी करायचं म्हणून अशा सह्या घेतल्या आणि त्यांनी ते मला इकडे आणून सोडलं.
हां. हां, हां.
ते माझे सगळे म्हणजे कॉलेजचे सर्टिफिकेट सगळं सगळं त्यांच्याकडेच राहिलं, काहीच नाही.
अरे बापरे!
आणि इकडून वडिलांनी नेऊन सोडायचं ठरलं की त्या माणसाने तिकडे लग्न केलं.
वडिलांना मग हे कळलं नाही? लग्न केलं ते?
नंतर कळलं ना नंतर म्हणजे मग मला त्यांनी काही तिकडे सोडलं नाही म्हणजे.
अच्छा, हां. हां, हां.
आणि नंतर म्हणजे ते म्हणे त्याचं म्हणजे परत काही त्याच्या म्हणजे नादीच लागले नाही की म्हणजे सख्खा मामे भाऊच होता ना वडिलांचा, त्यामुळं त्यांनी बाकीच्या भानगडी केल्याच नाही.
हो.
मला आपलं ठेवून घेतलं.
हां.
मग असंच तो एक वर्ष असंच गेलं विचारात ह्याच्यात त्याच्यात.
हं.
मग वडिलांना जरा दुसऱ्यांनी समजून सांगितलं त्यांच्या मित्रांनी की तुम्ही तिला शिकवा, तिच्या पायावर उभं करा, असं करा तसं करा.
अरे!
थोडं सांगितल्यानंतर सगळे मार्कशीटचं सर्टिफिकेट काहीच नव्हते.
हां.
परत ते अर्ज करून सगळे परत जवळ केले गोळा, परत पुढचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
बापरे! ओह!
नशिबाने स्वामींच्या कृपेने मला नोकरी लागली गव्हर्नमेंटची.
अरे वाह!
हो. आणि नंतर मग मीनवाईल त्या पिरियडमध्ये काय झालं, मी सगळ्यात मोठी, माझ्या पाठच्या दोन बहिणी, भाऊ सगळे लहान, सगळे म्हणजे खूप लहान, म्हणजे त्यांच्यात माझ्यात खूप अंतर तसं म्हणजे हे.
वाह! हो, हां. अरे बापरे! हां.
आणि बहिणींचे लग्न करायचे, पण आता समाज एवढा अशिक्षित ना, काही पण टोमणे मारायला, बापाचं तुला बापाला पोरीचा पगार गोड लागतो, ह्या पोरींचे लग्न कसे होणार, असं होणार, बाहेर गेले की.
हां.
आणि वय इतकं लहान, आयुष्य कसं काढायचं, बाहेरच्या जगाचे टोमणे, असं खूप खूप त्या वातावरणात मी गेले.
हो.
मग अशीच एका मैत्रिणीच्या नादाने स्वामींच्या सेवेला लागले. म्हणजे आता जे गुरुमाऊली आहेत ना, त्यांचे वडील जे होते ना, त्यांच्या काळापासून मी स्वामींच्या मार्गात आले.
हां, हां. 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 अरे वाह! हां.
हां, आणि मग मी ते आपले गुरुमाऊलींचे वडील म्हणजे दादा साहेब मोरे ते आले होते, मग त्यांच्याकडनं मी सेवा घेतली.
हां, दादासाहेब. हां.
आणि म्हणजे मी फक्त स्वामींना एकच मागितलं की स्वामी मला अशा माणसाशी लग्न म्हणजे माझं योग घडू द्या की जो माणूस निर्व्यसनी असेल, मला बाकी काही नको.
हं. बरोबर आहे. हो.
आणि म्हणजे आता म्हणजे मला माझं हे नाही सांगायचं, काय म्हणतात आपलं कौतुक नाही करायचं, पण मी दिसायला सुंदर होते, त्यामुळे मला म्हणजे मला स्वतःहून मुलांनी विचारणा केली, स्थळ केले.
हां. स्थळं येत असतील. हां. हां.
पण काही म्हणजे ते त्यांना इच्छा असं असं होती, पण त्यांच्या घरचे म्हणायचे की तिचं लग्न झालेलं आहे, कुमारिका असती तर आपण केली असती, बाकीचं काहीच आपल्याला प्रॉब्लेम नाही, असं असे काही काही बोलायला लागले.
हो. अरे, अरे! हां. हो, असतात अशी स्थळं पण. हां.
हां, पण मग एका एका असंच नात्यातल्याच त्यांनी मला म्हणजे करण्याची तयारी दाखवली, त्याच्या घरच्यांनी हे केलं.
अच्छा, अच्छा. हां. हां.
पण नंतर ते म्हणजे सगळ्यांच्या ह्यानी ते माझं लग्न झालं.
अच्छा.
पण आणि माझी सर्व्हिस चालूच होती, पण ते एका ठिकाणी, मी एका ठिकाणी, मग ते माझी बदली व्हायला, सगळं व्हायला थोडा वेळ लागला.
हां. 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 हं.
तर मी काही दो हे म्हणा किंवा काय की थोडंसं इकडे
हां. हं. हां.
त्यांची परिस्थिती थोडी नाजूक होती.
हां, हां. मग?
की मला लग्नानंतर म्हणजे मला नोकरी नव्हती करायची, मला फक्त माझं घर, संसार, स्वामींची सेवा ही माझी इच्छा होती.
हां, हां.
पण शेवटी त्यांनी थोडे दिवस कर केली, पण ते नोकरीमध्ये काय झालं, ते एका ठिकाणी, मी एका ठिकाणी, त्यामुळं तिथे पण आमचं थोडंसं मन जुळायला प्रॉब्लेम झाला.
हं, हं. हो, हो. बरोबर आहे.
नवीन नवीन लग्न झालेलं आणि काही आर्थिक त्याच्यात समस्या आले. आर्थिक व्यवहार ज्यावेळेस माणूस विचार करतो त्यावेळेस साहजिकच हे होतं.
बरोबर. हं.
आणि ज्यावेळेस माझं तिकडे लग्न झालं होतं त्यावेळेस माझे वडील रिटायर झालेले होते, दोन बहिणींचे लग्न व्हायचे होते, भावांचे शिक्षण व्हायचे होते, सगळंच हे.
हां, हां. आई गं!
त्यामुळे मला तिथे पण थोडीफार अशी काही का होईना फुल ना फुलाची पाक हां हे केलं.
ॲडजस्टमेंट. स्ट्रगल.
हां, परत बदलीसाठी प्रयत्न केले, बदलीसाठी मुंबई, नागपूर सगळीकडे फिरले, मग बदली करून पुण्यात आले.
हां. अरे!
त्या मीनवाईलमध्ये बदलीच्या अगोदरच म्हणजे होण्याच्या अगोदर एक मीनवाईल मला मुलगी झाली पहिली, पण त्याच्यानंतरही बदली झाली नाही.
हां, हां.
नंतर ती चार तीन तीन चार वर्ष झाल्यानंतर माझी बदली झाल्यानंतर मी पुण्यात आले, तर ह्यांची बदली बाहेर झाली.
हां.
म्हणजे संसारातच हे.
अरे बापरे!
आणि ज्यावेळेस इथं पुण्यामध्ये रूम घेतली तर कधीतरी मी महिन्या दोन महिन्यातून यायचे.
हां.
त्यावेळेस काही एवढं म्हणजे आर्थिक पगार पण एवढे नव्हते आणि सगळंच मुलगी लहान, सगळंच मला पाहावं लागायचं. बदलीसाठी इकडं भेट तिकडं भेट असं करायचे.
हो, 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 हो.
मग शेवटी मी आले, बदली होऊन आले पुण्यात.
हं.
नंतर आले तर ह्यांची बदली बाहेर होती. मग मी दीर जाऊ यांच्या फॅमिलीमध्ये, यांच्या घरामध्ये एका रूममध्ये मी पाच सहा वर्ष राहिले त्यांच्याबरोबर.
अरे बापरे! हां.
हां. आणि हे बाहेर हे हे तो आणि मी जोपर्यंत त्यांच्यात होते तोपर्यंत ह्यांनी एकाही पैशाची कधीही मदत केली नाही. मी आपलं त्यांना खर्चायला पैसे द्यायचे, मुलींचं पाहायचं, सगळं असं झालं.
ओह!
आणि त्यांचे म्हणजे असे ग्रहमान झाले की त्यांना ह्या कारणामुळं ना त्यांना माझ्याबद्दल अट्रॅक्शन राहिलं ना मला त्यांच्याबद्दल हे राहिलं, असं झालं.
हो, हो, हो. बरोबर आहे.
भांडणं कधीच नाही, भांडणं कधीच नाही, पण असं की बोलायचंच नाही, असं असं जीवन जिथून मागं आले ना आता पण तेच चाललेलं आहे.
हं. अरे, अरे!
फक्त मी मीन वाईल काही वर्ष मग दीर जाऊमध्ये राहिले, त्यांची परिस्थिती नाजूक, त्यांचं कमवतं कोणी नव्हतं, त्यांना हा आर्थिक मदत करत राहिले.
हां.
त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी काही म्हणा स्वामींच्या सेवा ही कधीच सोडली नाही. जिथे असेल तिथे ऑफिसमधनं धावत पळत, वाईट वाटलं की मठात जायचं, रडायचं पडायचं, स्वामींना दुःख सांगायचं, जमेल तशी सेवा करायची, असं जीवन काढलं म्हणजे.
अरे वाह! बाई गं! अरे, अरे!
आणि मग ते दीर जाऊ म्हणजे असताना मग नंतर ह्यांनी थोडंसं यांची बुद्धी थोडीशी हे झाली, म्हणजे काहीतरी हे झालं, मग आपलं त्यांनी दुसरा आपला स्वतंत्र फ्लॅट घेतला, तिथे आम्ही राहायला आलो. तिथे राहायला आलो तर पण ह्यांच्या बदल्या सगळ्या बाहेरच, म्हणजे कधीच पुण्यात म्हणजे नाही, आपलं कधीतरी शनिवार रविवार यायचं, असं जीवन चाललं.
हां, हां. अच्छा, अच्छा. अरे, अरे!
आणि नंतर मला पहिली मुलगी झाली त्यावेळेस मला ते काय म्हटले की आपल्याला इतक्या लवकर नको, थोडंसं स्टेबल झालं. एक तर लग्न उशीर झालं होतं, सगळे म्हणायचे कशाला पहिलं आहे जे होईल ते होऊ द्या, सासरे वडील आई सगळे, तर ते राहिलं.
हां. हां. बरोबर आहे. हां.
तर ती मुलगी मॅडम डिलेवरी झाल्यानंतर हा माणूस चार महिन्यांनी भेटायला आला मला.
आई गं!
हो, गरोदरपणात काही गरोदरपणात कसलीही चौकशी नाही की तू कशी जगली, कसं डिलेवरी झाली, काय झालं, काहीच नाही.
का? आई गं!
आणि ज्या दिवशी मी त्या मुलीचं बारसं ठेवलं होतं त्या दिवशी माणूस हा भेटायला आला आणि तो म्हटला की मला डिवोर्स पाहिजे पहिल्या मुलीचं.
हां. हां. अय्या!
हो,
बापरे!
म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी बदली होऊन पुण्यात म्हणजे येईल, तिथून पुढं मला जे मी जेवढा मला चांगला प्रयत्न करता येईल तेवढं मी संसार वाचवण्याचा प्रयत्न करत, त्याच्यानंतर मी विचार.
हं.
मग ते झालं, मग थोडे दिवस परत माझी बदली झाली, मी पुण्यात आले, थोडे दिवस कसे चांगले हे गेले, मी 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 दुसऱ्या मुलीच्या वेळेस प्रेग्नंट राहिले आणि राहिले.
हं. हां. हां.
पहिली मुलगी साडेचार पाच वर्षात झाली होती आणि मग ती मुलगी मी तोपर्यंत नगरलाच ठेवली होती तिला आईकडे.
हां. हां, हां. हां.
आणि मग मी पुण्यात आले. मग पुण्यात आले मी आपलं आले बदली, माझं असं केलं की माझी बदली झाली मुलगी परत दुसऱ्यांदा मी माझ्या प्रेग्नंट राहिले.
हं. हां.
तर त्यावेळेस म्हटले की चेक करून की मला म्हणजे मुलगा असावा त्यांना असं हे. तर म्हणजे केलं म्हणजे केलं तर ते मुलीचं, पण मला म्हणजे माझ्या मी ह्या मार्गात असल्यामुळे मला जरी मला म्हणजे हे वाटलं मी दुसऱ्यांच्या इच्छेसाठी केलं, पण मला म्हणजे हत्या करायची नव्हती, कोणा काही असो.
अरे बाप! हां, हां. हं.
मग ते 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 कळाल्यानंतरही परत त्यांनी म्हणजे वेगळंच वळण, परत बो बोलणं बंद, सगळंच बंद, सगळंच हे. मग ती पहिली दुसरी डिलिव्हरी झाली, तिचं पण असंच असंच जीवन गेलं.
अरे, अरे!
काही म्हणजे कधी विचारणं नाही, दवाखाना नाही, काही नाही, काही नाही.
अगो बाई!
हां, झाल्या दोन मुली.
नोकरी सुरू होती ना तुमची आणि?
नऊ नोकरी करून, नोकरी करत एकत्र फॅमिलीत नोकरी चालूच.
हां, नाही ते खूप चांगलं ठेवलं, की तुम्ही नोकरी सोडली नाही.
हो हो, नोकरी नाही सोडली.
हां.
वडील म्हणले नोकरी बिलकुल सोडायची नाही.
हां, हां.
आणि मग मी त्याचं हे चालूच असताना मग दुसऱ्या मुलीच्या डिलिव्हरीत पण म्हणजे झाल्यानंतरही मी म्हणजे दोन्ही सीझर झाले, मरता मरता वाचले, मला खूप त्रास झाला.
अरे, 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 अरे!
आणि मग त्याच्यानंतर दुसरी मुलगी झाल्यामुळे मॅडम हे मुलगा पाहिजे म्हणून हे लग्न करायला गेले मुख्य
अय्या! काय मूर्खपणा!
एका मुलीशी. तर एका मुलीशी लग्न करायला गेले मॅडम.
हं.
तिथंच ते ज्यावेळेस तिकडे लग्न करायला गेले, आईला स्वप्नात स्वामी गेले, आईला स्वप्न पडलं, तू घाबरू नको, तुझ्या मुलीच्या पाठीशी मी आहे असं बोलले.
हं. हो, हं.
आणि दुसऱ्या दिवशी ही बातमी कळाली. आणि ते जिथं नाही केलं, गेले तिथे लग्नाला गेले ना, तिथेच एक आमची नात्यातली बाई आली आणि त्यांच्याच ओळखीचे होते, मी त्या त्याच गावा जवळपासच्या गावात.
केलं म्हणजे त्यांनी लग्न? हं. हां, हां. हं, हं, हं.
तर मग तिथे त्यांना कळलं, तर मग ती म्हणे ही ह्यांची जी पहिली बायको ती माझीच माझ्याच बहिणीची मुलगी आहे म्हणे, म्हणजे आईच्याच नात्यातली होती ती बाई.
हां. म्हणजे त्या मुलीवाल्यांना पण सांगितलं नाही लग्न झालंय असं?
त्यांना नाही सांगितलं होतं, फक्त की म्हणे तिला म्हणजे नोकरी आहे आणि मला मुलगा नाही आहे म्हणून मुलासाठी मला करायचं. आणि त्यांच्या त्या मुलीच्या वडिलांचे काहीतरी असेल प्रॉब्लेम, परिस्थिती गरीब किंवा काहीतरी, ते पण द्यायला तयार झाले.
हो, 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 हो. हं. हं, हं.
पण हे मला माहीत नाही, माझ्या आई वडिलांना माहीत नाही, कोणालाच माहीत नाही. पण ते ज्यावेळेस हे करण्याचं ठरलं, फिक्स करायचं, तर त्यावेळेस ती नेमकी आमची एक मान म्हणजे नात्यातलीच मावशी नेमकी तिथं गेली आणि तिनं सांगितलं की असं असं ती माझी आणि तिथं किती छान आहे म्हणून.
बापरे! हं.
आणि मग ते काही झालं नाही.
अच्छा.
हां, आणि मग तिथून पुढे हे असंच शेवटी असंच. आता माझ्या एक मुलगी मॅडम इंजिनियर आहे, एक डॉक्टर आहे, दोन्ही मुली स्वामींच्या कृपेने.
अरे वाह!
आणि ह्या माणस मॅडम स्वामी म्हणजे अनुभव सांगायचं झालं तर स्वा ह्यांचा मॅडम ॲक्सिडेंट झाला होता, हे दोनशे फूट खाली दरीत बसमधनं गेले होते, यांना फक्त खरचटलं होतं. ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मी स्वामींची सेवा करत होते. आणि आणि मॅडम तुम्हाला खोटं वाटेल, एवढं असतानाही गा माझ्या मी दिरांच्या दोन मुली माझ्याकडे शिकायला होत्या, त्यांचे शिक्षण झाले, लग्न झाले, दिरांचा मुलगा होता तो तो पण शिकला.
ओह! हं. बापरे! हां.
आता ते सगळे माझ्याशी तर जाऊ द्या, पण ह्यांच्याशी पण बोलणे बंद झाले.
बाप!
आता ह्या माणसा आणि त्या माणसांवरून मान मॅडम ह्यांनी ह्या माणसांनी मला एवढं छळलेलं, एवढं बोललेले आहेत ना, एवढं म्हणजे की मला म्हणजे आता असं झालं की मी फक्त मुलींकडे पाहून माझ्या आणि आईसाठी मी आत्तापर्यंत जीवन जगत आले.
हं, नाही आणि स्वामी आहेत ना ताई, तर स्वामी सेवेत जेवढं देता येईल तेवढं द्या, की तुम्ही खरंच मानसिकरित्या सुखी व्हाल.
हो. हो, तेच. तेच मी तेच आता आता मोठ्या मुलीला एक मुलगा आहे, छोट्या मुलीचं आता दोन वर्षापूर्वी लग्न झाले.
अरे वाह!
मुली हां म्हणजे मुलींच्या बाबतीत खूप हे आहे आणि म्हणजे स्वा आणि आता एक थोड्या दिवसापूर्वी आणि मॅडम काय व्हायचं, दर अमावस्याला ना माझी मनस्थिती एकदम अस्वस्थ होती किंवा काहीतरी त्रास होतो.
आई गं! हां, हां.
तर मग मी केंद्र दादांना फोन केला होता, त्यांनी मला ते पितृ ह्याची पितृ दोषाची सेवा सांगितली की म्हणजे मी काही केली आहे काही राहिली आहे.
हां. हां, हां.
आणि सांगायचं म्हणजे पितृ ह्या लोक आमच्या घरच्यांचा देवावर विश्वास नाही. मी ज्यावेळेस करायचे ना तर मला काही काही बोलायचे, फक्त आता आता बोलत नाही येत फक्त.
हां.
आणि आमच्या माझ्या सासूबाई तरुण वयामध्ये सासऱ्यांनी असंच त्यांना हे केलं, त्या सासू सासूबाई भयंकर जहरील्या विषयाने सर्पदंशाने ऑन एक दहा सर्पदंश झाल्यानंतर अर्ध्या तासात ते गेलेले आहेत.
हां. अरे, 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 अरे!
हो.
मग सासरे आहेत तुमचे?
नाही, सासरे पण खूप वर्ष झालं, पण मग सासू सासू ज्यावेळेस गेली तरुण वयात गेली होती, मग त्यांनी हे मुलांचं असंच कोणाला बहिणीला आण, बहिणीच्या पोरींना आण म्हणून खाण्यापिण्याला घालून थोडे दिवस काढले.
हं.
नंतर एका मुलाचं लग्न केलं, पोटाला भाकरी घालून. सासरे आता एक तरी सासरे जाऊन दहा बारा वर्ष झाले.
हां, हां, हां.
हां, असं.
आणि मग मिस्टर रिटायर झाले?
हो, रिटायर झाले.
आता व्यवस्थित वागतात मग?
आणि मग किती दिवस झाले मी तुम्हाला ना नेमकं ते घरात असतात, मग त्यामुळे मला मला अनुभवच सांगता येईना किती.
नाही करतायत, बरोबर.
हां हां आणि सुट्टीच्या दिवशी पण घरी, म्हणजे संध्याकाळची ह्या वे जे नऊ ते दहा वेळ आहे त्यावेळेच कर.
हं.
आता ते नेमके ते माझ्याकडे आता पुतण्याची मुलगी शिकायला आहे, तिला क्लासला सोडवायला गेले, त्यांना यायला दहा वाजले.
पुतण्याची मुलगी पण शिकायला?
हां
पुतण्याची मुलगी पण शिकायला?
हो हो, म्हणजे ते आता कसं त्याची परिस्थिती थोडी ना आहे जरा हे, म्हणजे जाऊ द्या आपण थोडंसं कोणाला तरी मदत त्याच्याबद्दल.
हां. नाही करावं.
हां आणि आता
पण मग तुम्ही अजून ड्युटी करून सगळं करता मग?
नाही, मी पण रिटायर झाले मॅडम आता.
अच्छा, रिटायर झाल्या आहेत.
हां हो हो. आता माझ म्हणजे कसं मुलीचा नातू असतो माझ्याकडे दिवसभर सांभाळायला, म्हणजे थोडासा त्याच्यात माझं दुःख विसरून जाते किंवा असं आपलं ज जशी जमेल तशी स्वामींची सेवा माझी चालूच असते.
हं. हां. आणि मिस्टर कसे वागतात तुमच्याशी आता?
बोलतच नाही मॅडम ते, म्हणजे बोलणं बोलायचीच म्हणजे आम्हाला एकमेकांची बोलण्याचीच इच्छा होत नाही. मी माझं सगळे कर्तव्य करते, वेळेला जेवण, चहा पाणी, बाकी सगळं मी करते.
हां. अरे!
हां, फक्त आपण जेवढं हो काय नाही म्हणते, मला मला इच्छाच होत नाही बोलायची.
का बोलत नाही म्हणजे? अरे बापरे!
हो.
मग आता मी पण म्हणजे मी जेवढं म्हणजे शेवटी मी आता मी पण थकले ना सगळं, म्हणजे सगळे मी जे कुणी जे सांगेल ते केलं. मी ना माझ्या म्हणजे नारायण नागबली मी माझ्या मोठ्या दिरांना, म्हणजे आमच्या मिस्टरांचा दोन नंबर आहे, मोठे दीर जाऊ आहेत, त्यांना घेऊन गेले, नारायण नागबली करून आणला.
हं, हं. हं. हं.
परत पण ह्यांचा काही विश्वासच नाही ना, हे काही म्हणजे काही करायचं म्हणजे तरी काही हेच नाही ना.
हां. मग त्यांना तारक मंत्राचं तीर्थ वगैरे देता तुम्ही?
हा देते मी, देते, माझे ते चालू आहे सेवा.
आणि मुलींशी वगैरे बोलतात ते नातवाशी चांगले वागतात?
हां हां हो हो. बाकी आता मुलींना भयंकर जीव लावत, म्हणजे पहिलं जे मुलींना केलं ना, दुसरी मुलगी तर अशी जवळ खेळायची तर तिला हात पाहायचे सुद्धा नाही, हात पण लावायचे.
हं.
म्हणजे मुली ज्यावेळेस मोठ्या झाल्या ना सातवी आठवीला गेल्यानंतर मुलींचं थोडं म्हणजे आता मुलींचं सगळं करतात, तो तो भाग नाही.
हां.
मग मी फक्त ह्या मी फक्त मी मुलींसाठीच म्हणलं ठीक आहे, माझ्याशी कसे वागा, पोरींनी काय केले, पोरींना हे करा, मी असंच म्हणायचे.
हां. बरोबर आहे. हां, हां, हां. नाही पण चांगलं आहे. म्हणजे मुलींचं तरी सगळं बघतात ह्यातच आनंद आहे.
हो हो
हां. कारण नाहीतर मग कसं असतं अ, आपला पूर्वार्ध कसाही जावो पण उत्तरार्ध उत्तरार्ध जो आहे तो सुखात गेला पाहिजे.
हो ते तर आहेच आहे ना. हो तेच आता मग शेवटी द्यायचं त्याच्यावर फक्त आता स्वामींना काय एकच मागते की मला माझं आयुष्य आहे ना तोपर्यंत माझ्याकडनं सेवा घडू द्या आणि माझं चालतं बोल, माझी माझी सेवा करायची कोणाला वेळ आणू नका, हेच आता याच्यात.
हं. हां. हो. हां. बरोबर. हो. नाही होईल सगळं छान होईल ताई. हां, मी शेअर करते हां ताई.
हां हो हो चालेल ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
आणि मग तुमचा आवाज खूप छान आहे. मी दररोज रात्री तुमचा अनुभव ऐकते, दररोज सकाळी वेळ असेल त्यावेळी, संध्याकाळी.
<chuckles> हो का?
आणि मी तुम्हाला मी नंतर मी माझं नाव तुम्हाला मेसेज करते.
हो, हो चालेल. हां आणि ना जेव्हा केव्हा असे तुमचे काही प्रॉब्लेम असतात कोणाचे म्हणजे सगळ्याच सेवेकरांना सांगते, की नऊ ते दहा मध्ये जर शेअर करता येत नसेल, तर मला असं मेसेज करून ठेवला ना, की ताई माझ्या काही अडचणी आहे, मी नऊ ते दहा मध्ये नाही शेअर करू शकत.
चालेल. हो हां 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 हां
तर मग तुमची जी काही वेळ असेल ती मला लिहून पाठवली ना, तर त्यावेळेला आपण काहीतरी ॲडजस्टमेंट करू शकू.
हां चालेल चालेल. हो हो चालेल चालेल.
हां.
हो हो चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
खूप खूप छान वाटलं मला.
<chuckles> मला पण छान वाटलं.
आणि आज गुरुवारचा योग आला तुम्हाला मला अनुभव हे करायचा.
<chuckles> हां.
फक्त आता तुमचं सगळं चांगलं हो एवढंच ठीक आहे.
खूप छान होणार आणि ना दुःखी नाही राहायचं.
हो.
अ, जे चांगलं झालंय ना त्याच्याबद्दल सुखी व्हायचं.
नाही नाही आता मी म्हणजे तुम्हाला हे सगळं सांगताना माझं काय म्हणतात ना सगळं आठवणी आल्या, भरून आलं.
आठवणी येतात ना ताई. साहजिक आहे, साहजिक आहे हो.
हो सगळं.
पण त्यातल्या त्यात प्लस पॉइंट हा म्हणायचा, की दुसरं लग्न केलं नाही. नाहीतर आज तुम्ही उतारा अ, उतार वयामध्ये एकट्या राहिल्या असत्या.
हो
ते एक अ, चांगलं केलं स्वामींनी तुमच्याबरोबर.
हो नाही स्वामी नेहमी माझ्या माझ्या काय माझ्या आता माझ्या बाकीच्या आता ही तुम्ही माझं सांगितलं, पण माझ्या आता बहीण भावांचे तुम्हाला, माझी एक धाकटी बहीण आहे ती तर एवढी स्वामींची सेवा करते ना भयंकर, म्हणजे तिचं सगळं व्यवस्थित आहे.
हां.
आता मधल्या बहिणीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण तिनं पण म्हणजे मार्ग सोडलेला नाही.
हां. हां. नाही होईल.
बाकी बाकी सगळं
होईल सगळं छान होईल. मिस्टरांना पण तारक मंत्राचं तीर्थ वगैरे देत जा.
हो हो देते, देत असते.
हो ना. हां.
श्री स्वामी.
आणि तेच आता काही काही अडचण आली की केंद्रे दादांशी माझं बोलणं असतं.
हां, ते एक उत्तम आधार आहे.
हा, आणि ह्याला पण मी मठात आपल्या पळस खेड्याला पण आपलं प्रदीप दादांच्या मठात म्हणजे म्हणजे नाशिकला गेले ते तेव्हा येताना गेले होते.
हं.
असं म्हणजे असं ह्याच्यासाठी नाही माझं जाणं झालं.
हां, हां, हां. काही हरकत नाही, काही हरकत नाही.
हं. हो, चालेल चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
धन्यवाद मॅम.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.